News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. अल्पसंख्याक नेत्या जैबुन्निसा हमीद शेख शिवसेनेच्या अल्पसंख्याक रायगड जिल्हाध्यक्षपदी. ठाणे जिल्हा एकता मंच रायगड जिल्हाध्यक्षा जैबुन्निसा हमीद शेख यांच्या शिवसेनेच्या अल्पसंख्याक रायगड जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली. कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले, खासदार श्रीरंग आप्पा बारणे, कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या प्रमुख उपस्थितीत जैबुन्निसा यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. जैबुन्निसा शेख या ठाणे जिल्हा एकता मंचच्या जिल्हाध्यक्षा तसेच मुस्लिम फ्रंटच्या महाराष्ट्र अध्यक्षा तसेच राधिका महिला बचत गटाच्या अध्यक्षा असून त्यांनी वेगवेगळ्या जबाबदारीमध्ये आपली भूमिका मांडली. अशा अनेक पदे त्यांच्याकडे असून मुस्लिम समाजाच्या डॅशिंग नेतृत्व म्हणून त्यांना एक विशेष लोकप्रियता मिळाली आहे. यावेळी शिवसेनेच्या नेत्यांनी तसेच ठाणे जिल्हा एकता मंच संस्थापक अध्यक्ष अब्बासभाई शेख यांनी संघटनेच्या वतीने त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी त्या संपूर्ण रायगड जिल्ह्यात दौरा करणार असल्याचे त्यांनी प्रसारमाध्यमांना सांगितले.